आव्हान आहेत काय आपल्या समोर, पण देवाची इच्छा आहे का हृदय कसं ठेवायचं आपण?
आव्हान आहे. स्थिर ठेवायचे.
स्थिर आणि स्थापित ठेवायचं. कारण एकदा का हृदयात आपण निराश झालो आणि एकदा का ती धास्ती आपण धरली, मग देवाचं गौरव आमच्या लाईफमध्ये होणार.
नाही.
आपलं मन स्थिर ठेवणं खूप गरजेचं आहे.
Yes.
कारण जर आपण आपल्या मनात आपल्या मनाला स्थिर केलं तर हंड्रेड पर्सेंट जे काही आव्हान आपल्या समोर आहे ते परमेश्वर आम्हाला त्याच्यातून पूर्णपणे बळ देऊन बाहेर काढणार.
Yes.
Praise the Lord. पण एकदा का मनामध्ये आपण हरलो आणि मनामध्ये आपण हे धरलं का नाही आता नाहीच होणार, नाहीच घडणार, तर मग त्या ठिकाणी प्रार्थना करून पण तुमच्या वाटेला आशीर्वाद येणार.
Hallelujah. नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
व्याकुळ होऊन प्रार्थना करू नका. कसे?
व्याकुळ होऊन.
ज्यावेळेस एखादं आव्हान येतं आपली प्रार्थना उतावळीची असते किंवा व्याकुळपणाची असते. Praise the Lord.
Hallelujah.
म्हणजे आपण एकदम चाचपडत चाचपडत प्रभूला शोधतो, प्रभू कर, प्रभू कर, प्रभू कर. प्रभू म्हणतो का रे स्थिर हो, मी सर्वसमर्थ परमेश्वर आहे, तू अस्थिर होऊ नकोस, मी करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून ज्यावेळेस आपण व्याकुळ होऊन प्रार्थना करणार देवाचा गौरव घडणार नाही. पण ज्यावेळेस आपण स्थिरतेत प्रार्थना करणार का लॉर्ड माझा भरोसा आहे तू करू शकतो, तर हंड्रेड पर्सेंट परमेश्वर ते करणार.
Yes. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Israel पण संकट आलं का व्याकुळ हाक मारायचे. कसे?
व्याकुळ होऊन.
व्याकुळ होऊन का प्रभू आता काय होईल, प्रभू आता काय होईल, प्रभू काहीतरी कर. ते म्हणतो स्थिर का नाही, तुला भरोसा का नाही का मी आहे, आणि जर मी आहे तर तू सुरक्षित आहे.
Yes.
Praise the Lord. पण देवा हे काय दिसतंय, या गोष्टी माझ्या समोर आहेत, हे आव्हान माझ्या समोर आहेत.
Hallelujah.
ते म्हणतो का जरी ते दिसतंय पण तू असा विश्वास ठेव का ते तुझ्यावर वर्चस्व करणार नाही. याच्यातून पण परमेश्वर एक अद्भुत कार्य घडवल.
Yes.
Praise the Lord. म्हणून पुन्हा सांगतो का तुमच्या लाईफमध्ये ज्याही प्रकारचे चॅलेंजेस आहेत, कोणासमोर जॉब आहे, कोणासमोर घर आहे, कोणासमोर पतीचं परिवर्तन आहे, कोणासमोर नातेवाईकाचं परिवर्तन आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, परंतु या सर्व स्थितीत ते विचार तुमच्या मनावर जास्त हावी होऊ नयेत.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तुम्ही नेहमी तुमच्या मनाला धैर्य द्यावं, सांत्वन द्यावं आणि आशा ठेवावी का परमेश्वर करणार आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
सैतान समस्या लांब ठेवेल आणि त्याच्या आधारावर तुमच्या मनाशी खेळणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
समजा सिस्टर सांगत होते की रिपोर्ट येणार आहेत, काय येणार आहेत म्हणजे रिपोर्ट यायचे आहेत, पण त्याच्या पहिलेच तो आमच्या मनाला येऊन काय करतो, गाठतो.
रिपोर्ट येणार आहे. येस.
मृत्यूने आला अजून, मृत्यू आलेला, पण मृत्यू यायच्या पहिलेच तो येऊन मृत्यूचे विचार काय करतो, टाकून जातो.
नाही.
त्याच्याबद्दल असं झालं होतं बरं का, तुझं पण तसं दिसतंय मला. म्हणजे तो भविष्य आम्हाला दाखवतो. काय करतो, त्याला भविष्य माहिती आहे का?
दाखवतो. नाही.
पण तो त्याच्या मनाने ते टाकतो, कारण त्याची इच्छा आहे का आमचा काय व्हावा, नाश व्हावा.
नाही.
Praise the Lord. म्हणून तो मनाशी खेळणार, मनामध्ये भ्रांती टाकणार, पण देवाची इच्छा आहे का आपलं मन आपण स्थिर आणि स्थापित ठेवावं.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण एकदा का आपलं मन खचलं मग काही होणार नाही.
Yes.
कारण मी अनेकदा सांगतो का प्रार्थना करून पण लोक काय म्हणतात, कशात आठवण ठेवा,
प्रार्थनेत आठवण
हृदय स्थिर नाही. काय स्थिर नाहीये?
हृदय स्थिर.
आणि म्हणून किती प्रार्थना कर, काही घडणार नाही.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण सबसिडी तुझी संपली म्हणजे दुसऱ्याच्या आधारावर तुला ब्लेस करावं अशी आता प्रभूची इच्छा नाहीये. देवाची इच्छा आहे का आता तू धैर्यवान हो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तू धैर्यवान हो, तू बोल्ड हो. आणि जस तू बोल्ड होशील तर हंड्रेड पर्सेंट त्या ठिकाणी कार्य घडणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मी मागच्या सांगितलं, लेकराचं उदाहरण घेतलं का आता आमची इच्छा आहे का आमचं लेकरू सशक्त व्हावं. Praise the Lord.
Hallelujah.
आणि म्हणून आम्ही तिला म्हणतो का घाबरू नको, जर पाणी त्या ठिकाणी, कुत्रं त्या ठिकाणी आहे, हा विश्वास धर का जर आम्ही तुझ्या बरोबर आहोत तर आम्ही तुझी काळजी घेऊ.
Yes.
Praise the Lord. आणि एकदा का तू त्या गोष्टी समोर गेली, तुला कळल का रे हे जे आव्हान माझ्या समोर आहे ना, हे मला काही करत नाही.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तेच धैर्य आज प्रत्येक हृदयात पाहिजे का परमेश्वर माझ्या बरोबर आहे.
Yes.
Praise the Lord. आणि जर तो माझ्या बरोबर आहे तर जे काही आव्हानाला मी सामोरे गेलोय ह्यामध्ये परमेश्वर आपला गौरव करून घेईल.
Hallelujah. Yes.
कारण मला त्यांच्या साक्षीमधली एक गोष्ट आवडली का मला नेहमी असं वाटायचं का माझ्याबरोबर देव आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मग कशा प्रकारे वाटतं? इमेज दिसती का? अभिषेक जाणवतो. आता किती लोकांना कळेल मला नाही माहिती गोष्ट. अभिषेक असतो तो एका वाऱ्याप्रमाणे. कशाप्रमाणे?
वाऱ्याप्रमाणे.
आणि बायबलमध्ये आहे का आदम ज्यास बागेत होता, प्रभू ज्यास आला, काय सुटला?
वारा सुटला.
आणि म्हणून अनेक लोकांच्या बॉडीवर शहारे येतात. काय येतात?
शहारे येतात.
ऊन आहे, वरती ऊन आहे, गरम वाढ झालं पाहिजे. पण अंगावर काय येतात?
शहारे.
थंडी वाजल्यासारखी होती, कोणाला हीट जाणवती. हे देवाच्या प्रेझन्समधला अभिषेक जाणवतो लोकांना.
Yes.
Praise the Lord. आणि मग कळतं का माझ्याबरोबर कोण आहे.
Hallelujah. देव आहे.
Praise the Lord. म्हणून लक्षात घ्या का सैतान खेळणार, पण आपण स्वतःला धैर्य द्यायचं का प्रभू माझ्या बरोबर आहे.
Hallelujah. Yes.
जरी तो दिसत नाही, पण हा माझा भरोसा आणि ही माझी आशा आहे का देव माझ्या बरोबर आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये चॅलेंजेस आहेत आणि त्याद्वारे तो खेळणारच.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तो डायरेक्ट येऊन तुम्हाला गाठणार नाही, विचारात गाठणार. कशात गाठणार?
विचारामध्ये.
तो डायरेक्ट तुम्हाला मारू शकणार नाही, पण पहिले विचाराद्वारे तुम्हाला मारणार. Praise the Lord. ती समस्या डायरेक्ट तुमच्यावर हावी होणार नाही, पण ती समस्या तुमच्या मनावर पहिले हावी होऊन जाईल.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मी जे बोलतोय समजतोय?
Yes.
प्रत्यक्षात ती गोष्ट लांब आहे. कशी आहे?
लांब आहे.
पण ती लांब असताच तुमच्या मनावर ती हावी होऊन गेलेली. मरायच्या अगोदरच तुम्ही काय झालेत? मनात मरून गेले. ती गोष्ट अजून घडली नाही, घडायच्या पहिलेच तुमच्या मनात ती काय झाली? घडली. आणि त्या दुःखात तुम्ही जगू लागता.
येस.
प्लीज बोला, समजतंय सर्व? देवाची इच्छा आहे का तो अशा प्रकारे खेळतो, कारण त्याची मुळीच इच्छा नाहीये का आपण सामना करावा.
येस.
कारण त्याला माहिती आहे सामना झाला तर कोणाचा गौरव होईल.
देवाचा गौरव.
कारण प्रभूंनी या सर्व गोष्टींवर ओव्हरकम केलंय. आपलं फक्त विश्वासाने पाऊल उचलायचं आहे.
येस.
आपली जी लढाई आहे सैतानाबरोबर, त्याला कुणी हरवलंय?
देवाने.
सगळे बोला, कुणी हरवलंय?
देवाने.
पण तरी देखील तो आमच्या समोर उभा आहे आणि आमच्या मनाशी तो खेळतो. पण ते म्हणतो तू सामोरे जा.
येस.
कसं जा?
सामोरे जा.
तू बघू हे नको पाहू का त्यांनी काय तुझ्या लाईफमध्ये आणलंय. तू सामोरे जा आणि ज्यास तू जाशील तुला कळल का ते जो तू तुला दाखवत होता ती एकही गोष्ट तुझ्या लाईफमध्ये तो करू शकला.
नाही.
प्लीज बोला, कळतंय? पण तो पूर्ण प्रयत्न करतो का आपण सामोरे जाऊ नये, आपण पहिलेच आपल्या मनामध्ये काय होऊन जावं, अस्थिर होऊन जावं.
येस.
प्लीज बोला, कळतंय प्रत्येकाला ना? खूप सुंदर प्रगटीकरण आहे दावीद आणि गोल्यातचं. काढूया ठिकाणी आपण पहिले शमुवेल अध्याय सतरा आणि बेचाळीस वचनापासून आपण वाचू.
आणि त्या पलिष्ठाने सभोवती नजर लावून दाविदाला पाहिले, तेव्हा त्याने त्याला तुच्छ मानले.
बस सगळे लक्ष द्या, ही स्टोरी प्रत्येकाला माहिती आहे. चॅलेंज कुणी केलं होतं? गोल्यातनी. कुणी चॅलेंज केलं होतं?
गोल्याथ
हां, गोल्यातनी आव्हान दिलं होतं तर तुमच्यापैकी एक यावं आणि त्यांनी माझ्याशी काय करावं, लढावं.
लढावं.
इतके दिवस कुणी ते आव्हान स्वीकारत नव्हतं आणि म्हणून रोज येऊन आव्हान देऊन जायचा.
येस.
चाळीस दिवस. किती दिवस?
चाळीस दिवस.
बायबल सांगतं का नंतर ते आव्हान कुणी स्वीकारलं? दाविदाने. आणि दावीद गेला सामना करण्यासाठी. Praise the Lord.
Hallelujah.
आणि दावीद तर लहान आहे, कोणासमोर?
गोल्याथ
गोल्यात समोर. आणि मग त्यांनी पटकन आव्हान स्वीकारलं पाहिजे का जर तुमच्यापैकी तुम्ही याला पाठवलाय तर मी या ठिकाणी वेळ वाया घालत नाही, पटकन लढाई करतो आणि याला संपवतो. पण बायबल सांगतं लढाई करण्याच्या पूर्वी तो शब्दाचे हल्ले कोणावर करतोय?
येस. दाविदावर
दाविदावर. असं लिहिलंय का तो त्याला तुच्छ लेखतो. कसं लेखतो?
तुच्छ लेखतो.
जर तुला त्याला मारायचंच आहे तर मग गोल्यात वेळ कशाला घालवतो?
येस.
गोल्यातला कोणाला मारायचंय?
दाविदाला.
मग लढाई झाली झाली पाहिजे का नाही?
येस, झाली पाहिजे.
लढाई होतीये का?
नाही.
लढाई होत नाही. पुन्हा शब्दांचे हल्ले त्याच्या मनावर तो करतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
वाचूया ठिकाणी.
कारण तो केवळ कोवळा, तरुण व तांबूस व सुंदर चेहऱ्याचा होता. तेव्हा तो पलिष्टी दाविदाला म्हणाला, मी काय कुत्रा आहे म्हणून तू काठ्या घेऊन माझ्याकडे आलास?
ओके ना, तो त्याला जाणीव करून देतो. कोणाला? दाविदाला.
दाविदाला काठ्या आणली
का तू लढाईसाठी काय आणलीस आणि तू जे शस्त्र आणलंय त्याद्वारे तू माझ्यावर ओव्हर वर्चस्व करू शकत.
नाही.
म्हणजे आता गोल्याचं काम होतं का काठी तर काठी, माझं काय करायचं, मी तुझ्याशी लढणार, तुला संपवून टाकणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पण त्याला माहिती आहे का हा प्रभूच्या नावाने आलाय.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि जर सामना होईल तर हंड्रेड पर्सेंट हा काय होणार, जिंकणार. Praise the Lord.
Hallelujah.
हे आध्यात्मिकता तुम्हाला मी शिकवतोय. गोल्यात हे दर्शक सैतानाचा आणि दावीद दर्शक आहे प्रभू येशूचा. Praise the Lord.
Hallelujah.
तो काठी घेऊन आला आणि तो त्याला जाणीव करून देतो का तुझ्याकडे जे शस्त्र आहेत ना ते कमकुवत आहेत, त्याद्वारे तू मला मारू शकत.
नाही.
त्याच प्रकारे लढण्यापूर्वी प्रत्यक्षात त्या गोष्टीची सामना होण्या अगोदर सैतान देखील आमच्या मनाला या प्रकारे पोखरण्याचा प्रयत्न करतो.
येस.
रिपोर्ट डॉक्टरचे काय येतात?
रिपोर्ट येतात.
एका भावाला स्वप्नीलनी प्रेरला आणलं होतं, त्याचे किडनीचे रिपोर्ट यायचे होते, किडनीवर सूज होती आणि म्हणून ते म्हणले का काही स्कॅनिंग वगैरे केलं, रिपोर्ट येईल मग बघू, आणि त्याच्यात काही निघा नाही निघालं तर मग किडनीचा एक तुकडा काढू आणि तो टेस्टला पाठवू. तर पहिला रिपोर्ट आला नाही, पण त्याच्या पूर्वीच डॉक्टरांनी काय सांगितलं, जर त्याच्यात काही नाही निघालं तर किडनीचा काय काढायचा एक आणि तो टेस्टला पाठवायचा.
तुकडा काढायचा. येस.
आणि मग तो सांगत होता का दोन दिवसापासून त्याची काय गेली, झोप उडाली.
झोप.
पहिला रिपोर्ट यायच्या पहिलेच दुसऱ्या रिपोर्टचा आपण विचार करू लागतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Doctor काय म्हणलं, ही चेकिंग करू, याच्यात काय नाही आढळलं तर आपण किडनीचा तुकडा काढू आणि मग तिकडं पाठवू. म्हणजे पहा, त्या निमित्ताने सैतान काय करायला लगेच मनाशी खेळू लागला. आता संपलं, काय येईल, किडनी डॅमेज, संपलं तुझं लाईफ, संपलं तुझं सगळं काही. म्हणजे तो मनाला पोखरतो. Praise the Lord.
Hallelujah.
पण त्याला आम्ही धैर्य दिलं का नाही, प्रभू करल, तू काळजी करू नको. आणि त्यांनी काल सांगितलं का ते म्हणले का पाच दिवस गोळ्या घ्या आणि ती स्वेलिंग हे सर्व काय होऊन जाईल, ओसरून जाईल. Praise the Lord.
Hallelujah.
पण प्रत्यक्षात सामना करण्या अगोदर दोन दिवस त्याच्या मनात तो पूर्णपणे निराश झाला होता.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
इथं पण गोल्यात काय करतो, दाविदाला लढू देत नाही. त्याची इच्छा आहे का शब्दाद्वारेच दाविदाने आपली काठी टाकावी आणि काय व्हावं, पळून जावं. Praise the Lord. आज त्याच प्रकारे सैतान आमच्याशी पण खेळतोय, आमच्या जीवनात जे काही आव्हान आहे त्याद्वारे.
Hallelujah. Yes.
आणि त्याची पण इच्छा नाही का आम्ही लढावं, पण त्याची इच्छा का आम्ही निराश व्हावं आणि देवाला प्रत्युत्तर द्यावं आणि म्हणावं का प्रभू माझ्या लाईफमध्ये काय चाललंय, तुझं लक्ष नाहीये, प्रभू तू काही करत नाहीये. ते म्हणतो शस्त्र जरी आहे पण ते साधलं जाणार नाही, हे तुझ्या लक्षात काय येत नाही.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
ज्यावेळेस समस्येचा डोंगर समोर उभा राहतो, आपण प्रत्युत्तर करतो. कोणाला उत्तर कोणाला दिलं पाहिजे?
सैताना सैतानाला,
सगळे बोला कोणाला? पण आपण त्याच्याशी बोलत नाही, आपण कोणाला प्रत्युत्तर करतो?
देवाला.
प्रभू काय चाललंय तुझं, आताच ह्याच्यातून निघालो नाही का दुसरं आलं. ते म्हणतो का रे मला सांगू नको, तू त्याला प्रत्युत्तर कर का तू मला काही करणार नाही.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, गणित कळतात की कोणाशी बोललं पाहिजे?
दे सैतानाशी, सैतानाशी.
प्लीज बोला कोणाशी? त्यांनी जे आणलं त्याला प्रत्युत्तर करा का बाबा मी याला भीत नाही, मला माहिती का प्रभू माझ्या बरोबर आहे.
येस.
पण आपण त्याला काही म्हणत नाही, उलट कोणाला म्हणतो?
देवाला.
देवा लक्षच नाही तुझं, अजून किती अंत पाहशील माझा, अजून किती स्तरावर घेऊन जाशील. ते म्हणतो साक्ष होईल तर आनंदी तर सगळा तूच घेणार आहे मग.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मग तू हेच म्हणणार मी प्रार्थना केली, मग असं होतं, मग तसं होतं, गौरव पण तर तूच घेतो माझ्यातून.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? देव तुम्हाला तयार करतोय, देव तुम्हाला एक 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 माध्यम बनवतो इतरांसाठी का तुमच्याद्वारे इतरांना आधार मिळावा.
Yes. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
समजा आज बहिणीने इथं साक्ष सांगितली, पण तुमचा कोणी आप्तजन परिचित जो पॉझिटिव्ह असेल त्या ठिकाणी कदाचित, तर ह्याद्वारे तुम्हाला आधार येईल आणि तुम्ही फोन कराल, अरे काळजी करू नको, आज आम्ही ऐकले त्या बहिणीला प्रभूने असं ब्लेस केलं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? परमेश्वर बळ देणार आहे, पण सैतान काय करतो, जितकं होईल तितकं विचारात गुंडाळायचं.
Yes.
Please बोला, कळतंय? आला दावीद लढण्यासाठी, पण तो त्याला लढू देत नाहीये. पुढे वाचूया.
आणि त्या पलिष्ठाने आपल्या देवाच्या नावांनी दाविदाला शाप दिला.
आणि तो पलिष्टी दाविदाला म्हणाला, माझ्याकडे ये, म्हणजे मी तुझे मांस आकाशातील पाखरास व वनपशूस देईल.
Praise the Lord.
Hallelujah.
नाही, खूप सुंदर आहे. त्यांनी प्रिडिक्ट केलं, बोलून टाकलं का आज तुला इथं मी फाडून टाकणार आणि तुझे तुकडे तुकडे मी पक्ष्यांना काय करणार.
खाऊ घालणार.
गोल्याथ बोलला. कोण बोलला?
गोल्याथ बोलला.
हे शब्दाचे हल्ले आहेत. कसले हल्ले आहेत?
शब्दांचे आहे.
जेणेकरून त्याला वाटलं काय शब्दाद्वारे मी त्याला प्रेशराईज करल. मानसिक तणाव ज्याला म्हणतो ना आपण, बर्डन, काय होईल काय होईल काय होईल कसं होईल, अनेक गोष्टी अनेक चित्र तुमच्यासमोर येतील. पण देवाची इच्छा काय, ते बर्डन तुम्ही तुमच्यावर येऊ देऊ नका. जे तुमच्यावर सैतान लादण्याचा प्रयत्न करतो ते झटकून लावा आणि म्हणा का नाही, तू माझ्यावर काय सत्ता गाजवतो, मीच तुझ्यावर सत्ता गाजवणार आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
दाविदाने ऐकून घेतलं, पण इमिजिएट दावीद बोलता झाला.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
वाच या ठिकाणी पुढचं वचन.
दाविदाने त्या पलिष्ठाला म्हटले,
हा, इथं लिहिलंय दावीद कोणाशी बोलतोय ना.
पलिष्ठाशी
पहा, दाविदाला माहिती आहे शब्दांचा हल्ला आहे. कोणता हल्ला आहे?
शब्दांचा.
आणि जर मी गप बसलो तर माझं मन माझ्या राहावी होऊन जाईल.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
जर मी काय झालो, शांत बसलो तर माझं मन मला सोडणार नाही आणि लढण्या अगोदर ते माझ्या मनात माझ्या भीती टाकून देणार.
शांत बसलो. Yes. Yes.
आणि म्हणून त्यांनी ती भीती पटकन झटकून दिली आणि इमिजिएट बोलायला स्टार्ट झाला.
Yes.
मी मागच्या वेळेस पण सांगितलं, तुमच्या देहाला तुम्ही हरवायचं आणि बोलायचं.
Yes.
काय करायचं?
बोलायचं.
मनातली प्रार्थना नकोय. मी नेहमी पहिलेपासून सांगतो चर्चमध्ये, मनात बोलू नका, लाजू नका कोणाला. Praise the Lord.
Hallelujah.
तुम्ही आत्म्यामध्ये बोला देहाविरोधात.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण प्रभू करणार आहे, प्रभू माझ्या संगती आहे, देवाची योजना चांगली आहे, प्रभू मला काही होऊ देणार नाही, प्रभू माझे मार्ग मोकळे करेल. ज्या वेळेस तुम्ही आत्म्यातून बोलताल तुमचं देह अशक्त होऊन जाईल आणि ते तुमच्यावर पुन्हा वर्चस्व करणार.
नाही.
दावीद आणि लगेच शब्दाचा प्रहार चालू केला. वाचू या ठिकाणी पुढं.
तू तू तलवार व भाला व बरची घेऊन माझ्याकडे आलास, परंतु सैन्यांचा यहोवा, इस्राएलाच्या फौजांचा देव, ज्याला तू तुच्छ लेखले आहे, त्याच्या नावाने मी तुझ्याकडे येतो.
Praise the Lord.
Hallelujah.
नव्हे, खूप सुंदर आहे. तो म्हणतो की तू बरची आणली, भाला आणला, तू शस्त्र आणले, पण हे मला काही करू शकणार, कारण ज्या देवाच्या नावाने मी आलोय तो परमेश्वर समर्थ आहे तुझ्यावर मला सत्ता देण्यासाठी.
नाही. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पहिले त्यांनी शब्दाचा हल्ला चढवला. दावीद गप्प बसतो का?
नाही.
दावीद पण इमिजिएट काय झाला? बोलता झाला.
बोलत आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
Church, आम्हाला बोलायचंय.
येस.
काय करायचंय आम्हाला?
बोलायचं आहे.
हा, आम्हाला मनातली प्रार्थना नकोय आता. आम्हाला बोलून आत्म्यात जाहीर करायचं का माझा परमेश्वर आहे आणि या सर्व स्थितीतून माझा प्रभू मला बाहेर काढणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पुढे रीड करू.
आज यहोवा तुला माझ्या हाती देईल आणि मी तुला मारून तुझे मस्तक तुझ्यापासून छेदून घेईल.
Praise the Lord.
Hallelujah.
ना दावीद पण त्याला मारलंय का अजून?
नाही.
पण त्यांनी डिक्लेअर करून टाकलं का मी तुला मारणार आणि प्रभू तुला माझ्या हाती देणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रत्यक्षात दोघांची लढाई झाली नाही, शब्दांची लढाई चालली.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रत्यक्षात यांनी पण एक हात उगारला नाही, त्यांनी एक हात उगारला नाही, पण शब्दामध्ये दावीद जिंकला.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
असंच काही आमच्या लाईफमध्ये अजून ती गोष्ट पूर्ण घडलेली तर्कवितर्कच आहेत, पण त्या तर्कवितर्कातच तुम्हाला जिंकायचं.
नाही. Yes.
Praise the Lord. जर हे आपण जिंकलो तर हंड्रेड पर्सेंट तुमच्या लाईफमध्ये तुम्ही साक्ष द्याल का आव्हान होतं, पण देवाने अद्भुतरित्या त्यातून आम्हाला बाहेर काढलं.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आव्हान येतील तुम्हाला धैर्यवान करण्यासाठी आणि हे जाणून देण्यासाठी का प्रभू तुमच्या बरोबर आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण दुसरा प्रश्न असाच का प्रभू का सगळं चाललंय लाईफमध्ये, मी कुठं नाकारतो तुला, मला माहिती ना तूच एक मात्र देव आहे, मग हे चॅलेंजेस काय आहेत? देव म्हणतो तुला धैर्यवान करायचं.
Yes.
कसं करायचं?
धैर्यवान.
आणि ज्यास तू धैर्यवान होशील आणि भविष्यात तुझ्यावर कोणती अजून एखादी चॅलेंज किंवा आव्हान तुझ्या लाईफमध्ये येईल त्यास तू खचणार नाही. मागचा अनुभव तुला पुढची लढाई लढण्यास बळ देणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मागचा अनुभव तुम्हाला पुढची लढाई करण्यास काय देणार? कारण या ठिकाणी दावीद लढतोय कोणाबरोबर?
गोल्याथ बरोबर.
हृदय अस्थिर आहे का स्थिर आहे?
स्थिर आहे.
दाविदाचं हृदय अस्थिर आहे का स्थिर आहे?
स्थिर आहे.
प्लीज बोला कसं आहे?
स्थिर आहे.
मग एवढा कॉन्फिडन्स कसा? पहिल्या लढाईद्वारे.
येस.
मग पहिली लढाई कोणती? तर ज्या वेळेस तो आपलं मेंढरं घेऊन जायचा आणि त्यावेळेस एक सिंह आणि अस्वल त्या ठिकाणी आला आणि त्याला सामना करावा लागला आणि त्या समय त्याला कळालं का रे बाबा माझ्याबरोबर कोण आहे?
देव आहे.
कारण एक लहान मुलगा एका सिंहाला आणि अस्वलाला मारतो, त्यावेळेस त्याला कॉन्फिडन्स येतो का माझ्यावर कोणाचा अभिषेक आहे, माझ्यावर कोणाचा हात आहे, आणि म्हणून त्याद्वारे त्याचा फेथ बूस्ट आहे आता गोल्यासमोर का मला माहिती आहे का जरी तू बलिष्ठ असेल पण माझा देव समर्थ आहे तुझ्यापासून मला वाचवण्यासाठी.
देवाचा अभिषेक, देवाचा हात आहे. Yes. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून आज तुमच्या लाईफमध्ये जर आव्हान आहे तर असं म्हणू नका का प्रभू असं काय, याद्वारे देव परिचय देतो वारंवार का मी आहे. Praise the Lord. आणि एकदा का तुमचा विश्वास वाढला का प्रभू आहे, मग पुढे तुम्ही कधी भिणार नाही.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतंय? कारण काही तक्रार आहे कोणाकडे? देवाकडे. प्रभू आता चार गोष्टी निपटल्या का लगेच हे तीन गोष्टी नवीन आल्या. Praise the Lord.
Hallelujah.
आताच यांचा दवाखाना क्लिअर केला, हे यांचा दवाखाना स्टार्ट झाला. Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? मन लगेच कसं होऊन जातं?
चल.
अस्थिर होऊन जातं, मन व्याकुळ होऊन जातं. पण ते म्हणतो तिथं तुला विजय दिला नाही का? दिला का नाही दिला?
येस.
मग आता तुला विजय देणार नाही का?
येस, देणार.
Praise the Lord.
Hallelujah.
आपण बोल्ड व्हावं, आपण धैर्यवान व्हावं का जर प्रभू त्या गोष्टीत मला सहाय्य करू शकतो तर देवाची इच्छा हीच आहे का याद्वारे मी धैर्यवान व्हावं आणि मला कळावं का परमेश्वर माझ्या बरोबर आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि आम्ही वाचतो पुढं का खरोखर ज्याप्रमाणे दावीद बोलला त्याप्रमाणे देवाने करून दिलं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
मनातली लढाई, कोणती लढाई?
मनामधली लढाई.
हा, जर आपण घाबरलो, अस्थिर झालो तर काही एक होणार नाही.
येस.
पण जर आपण म्हणलो प्रभूकडे पाहून, कोणाकडे पाहून, का माझा प्रभू करू शकतो, तर हंड्रेड पर्सेंट देवाचा गौरव आम्ही पाहणार.
प्रभूकडे.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळते प्रत्येकाला ना? एक वचन वाचा ठिकाणी आपण स्तोत्र तेहतीस अठरा वचन.
पहा, जे यहोवाला भीतात, जे त्याच्या प्रेमदयेची आशा धरतात, त्याचा जीव मरणापासून सोडवायला व त्यांना दुष्काळात वाचवायला त्याची दृष्टी त्यांच्यावर असते.
हा ना, सगळे लक्ष द्या ना. एक एक वचनाकडे माझं तुमचं लक्ष केंद्रित करायचंय. पुन्हा वाच.
पहा, जे यहोवाला भीतात, जे त्याच्या प्रेमदयेची आशा धरतात.
हा बस ना, शेवटचा शब्द आहे काय?
आशा,
नाही, फक्त आशा नाही, काय आहे?
प्रेमदयेची
हा, देवाची इच्छा काय त्याच्या प्रेमदयेची तुम्ही काय धरावी?
आशा धरावी.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळते प्रत्येकाला? आपण काय धरायची?
आशा धरायची.
हा, आपण आशावादी पाहिजेत.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कसे पाहिजेत आपण?
आशावादी.
आशावादी पाहिजे का नाही माझा प्रभू मला माहिती आहे का प्रभू तू करणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
जॉबसाठी स्ट्रगल करताय, कॉम्पिटिशन खूप आहे, प्रभू कसं काय शक्य आहे, माझा नंबर कधी लागणार, एवढे फॉर्म येतात, मी तिथं कुठं सिलेक्ट होईल, प्रभू मला एक माहिती आहे प्रभू तू माझं करिअर करणार आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कदाचित राईट गायडन्स माझ्याकडे नाहीये किंवा आता मी ते फिक्स करत नाहीये, पण एक मला माहिती आहे प्रभू तू राईट वेने माझे पावलं चालवशील आणि बरोबर त्या डेस्टिनेशनवर घेऊन जाशील जिथं तुला मला स्थिर आणि स्थापित करायचं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आशावादी राहा. कसे राहा?
आशावादी.
जरी आव्हान आहे पण देवात आशा धरायची का माझा प्रभू करणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आजार समोर आहेत, सांगितलं का नाही बाबा याच्यावर एवढीच ट्रीटमेंट आहे, याच्या पलीकडे काही होऊ शकत नाही, लगेच हातपाय ढिल्ले करू नका. आशावादी राहा का माझा परमेश्वर याच्यावर पण उपाय काढू शकतो आणि माझा प्रभू मला बाहेर काढू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
घर घ्यायचं आहे, लोनच होऊ शकत नाही, गव्हर्नमेंटचीच नोकरी नाहीये, मग कसं काय शक्य आहे? आशावादी राहा.
Yes.
Praise the Lord. का माझा प्रभू जर त्याला द्यायचं असेल तर कसा अद्भुत पुरवठा करायचा, कसे मार्ग मोकळे करायचे ते माझ्या प्रभूला माहीत आहे.
Hallelujah. Yes.
Praise the Lord. पण जर ते विचार तुमच्यावर तुम्ही हावी करून घेतले मग देवाचा गौरव घडणार नाही.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रार्थना प्रभूकडे आणि मन म्हणतं कसं काय होईल, मनाला एकच सांगायचं का नाही प्रभू करू शकतो. Praise the Lord.
Hallelujah.
आशावादी राहायचं. कसं राहायचं?
आशावादी.
मॅरेजसाठी देखील प्रभू कसं काय पॉसिबल आहे, माझ्याकडे जॉब आहे का, माझी पर्सनॅलिटी चांगली आहे का नाही, प्रभू तू ठेवले माझ्यासाठी.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि प्रभू हंड्रेड पर्सेंट ते मला येऊन भेटणार पित्या. Praise the Lord.
Hallelujah.
परिवर्तनाबद्दल असेल का नाही सुटत आहे त्याच्या त्या गोष्टी, पण देवा मला माहिती आहे पित्या का जर तुझी इच्छा असेल तर एका क्षणात तू गोष्टी करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आशावादी पाहिजे. निराशा येईल पण ती झटकायची आणि कोणात आशा ठेवायची?
देवामध्ये.
इथं असं लिहिलंय, जो प्रभूचं भय धरतो आणि देवाच्या प्रेमदयेची आशा धरतो.
Yes.
फक्त देवाचं भय धरून जमणार नाही, आशा पण ठेवावी लागल का परमेश्वर करणार आहे.
Yes.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आशा ठेवायची. ज्यावेळेस तुम्ही आशा ठेवणार ते शब्द तुमच्यावर हावी होणार.
Yes.
मग देह बोलणार पण देह तुमच्यावर वर्चस्व करू शकणार, कारण तुमचा आत्मा आशावादी आहे.
नाही. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
शेवटच्या क्षणामध्ये पण आपण काय म्हणतो, कोण करू शकतो?
देव करू शकतो.
ते म्हणतो आशावादी आहे. Praise the Lord.
Hallelujah.
भीती नाही याच्यामध्ये. अजून पण याला हा विश्वास आहे का देव करणार आहे तर प्रभू करणार. Praise the Lord.
Hallelujah.
कोणाकडे पाहायचं?
देवाकडे.
कारण अजून एक पोखडीमधलीच एक टेस्टिमनी होती त्या लहान मुलीची, का तिला ताप आला, नंतर त्या मुलीला झटके आले, हॉस्पिटलमध्ये नेलं, त्या ठिकाणी फर्स्ट ट्रीटमेंट एवढी प्रॉपर झाली नाही, एकशे चार ताप होता आणि मग सर्दी तिला झाली, कारण थंड पाण्यात तिला वारंवार ठेवत होते ताप डोक्यात जाऊ नये म्हणून. आणि मग त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेलं, पण ते डॉक्टर म्हणत होते की आता आम्ही ट्रीटमेंट कशी करावी. पहिले तीन चार प्रकारच्या टेस्ट केल्या, कारण तिचे डोळे बंद होते, ती बेशुद्ध होती, तिच्या हातपायाची हालचाल नव्हती, डोळे उघडत नव्हती. पण ते म्हणायचे का जसे आम्ही टेस्टसाठी एक एक गोष्टी द्यायचो, एक एक गोष्टीचे काम करायला लागायचे.
येस.
बेशुद्ध होती, शुद्धीवर आली, त्यानंतर खात नव्हती, खायला लागली. आणि शेवटी अशी कंडिशन आली का एक हात आणि एक पाय पूर्णपणे म्हणजे पॅरलाइज झाला, तो तो बिलकुल काम करत नव्हता.
येस.
पाच वर्षाची, किती वर्षाची, एक चार पाच वर्षाची मुलगी एक साईडनी पूर्ण पॅरलाइज झाली.
पाच वर्ष.
आणि ते म्हणले कमीत कमी सिक्स मंथ लागतील तिला रिकवर होण्यासाठी. आणि ते म्हणतात की प्रार्थना चालू होती, आम्ही स्वतः इव्हन पोखडीतले भरपूर लोक साक्ष या गोष्टीसाठी की ही कंडिशन त्या फॅमिलीमध्ये आली. चेन प्रेस चालू होती, मी आणि मनोज ज्या हॉस्पिटलमध्ये गेलो, ते म्हणले का ब्रदर सांगितलं एक पाय आणि एक हात तिचा काम करणार नाही, उचलणार नाही. प्रार्थना झाली, घरी तिला नेलं डिस्चार्ज देऊन, आणि सेकंड डे पासून तिच्या हात आणि पायामध्ये हालचाल सुरू झाली.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आशावादी राहा. कसं राहा?
आशावादी.
परमेश्वर करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून जर कोणी पॅरलाइज असेल तर आशा ठेवा, प्रभू करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
नाही त्याला पाच वर्ष लागले, देह ते पाच वर्षावाले सुधारणा देईल तुम्हाला.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पण तुम्ही हा विश्वास ठेवा का एकाच दिवसात माझा परमेश्वर करू शकतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण भीती हवी होणार, हंड्रेड पर्सेंट हवी होणार, कारण देहाचं कामच आहे आम्हाला भयभीत करणं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पण जर आत्मा तुमचं वचन चालवणार नाही तर ते देह तुमच्यावर हावी होणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तुमचा आत्मा बलवान पाहिजे. आपल्यामध्ये दोन गोष्टी आहेत. किती गोष्टी आहेत?
दोन गोष्टी आहेत.
देह आणि आत्मा.
आत्मा
असं लिहिलंय, देह कोणाच्या विरोधात आहे आणि आत्मा.
आत्म्याच्या विरोधात, देहाच्या विरोधात.
देह विरोध करतो पण आत्मा विरोध करत नाही.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
समजा घर आहे तुमचं, घरात काय करता तुम्ही? झाडू मारता. का मारता?
कारण त्याच्या घरात कचरा होतो. काय होतो?
कचरा.
कचरा करावा लागतो का ऑटोमॅटिक होतो? प्लीज बोला. बाहेरून असा कचरा आणून टाकावा लागतो का? धर कचरा, मग मी झाडू मारतो, तो ऑटोमॅटिक होतो. हृदयाचं तसंच आहे, त्याला ऑटोमॅटिक काही ना काही भेटतं आणि तो लगेच हृदयात कचरा निर्माण करतो.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Please बोला, कळतंय? तुम्ही बाहेरून कचरा आणत नाही, चला मला घर झाडायचं, मी पहिले कचरा कचरा करते मग घर झाडते. ते नॅचरली कशाने कशाने काय होतं, घडतं. पण आपण ते काय करतो, लगेच साफ करतो.
झाडतो.
तसंच आहे, देव म्हणतो देह तर कचरा करतो, पण जसा घरात झाडू चालतो तसा आत्म्याचा झाडू चालत नाही तुझा.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
तुझा आत्म्यात वचन चाललं पाहिजे आणि ते वचन जर देहावर फिरेल तर देहाचं बोलणं बंद होऊन जाईल.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतंय? जर तुम्ही एखादी जमीन पाहिली कुठं, तिथं कुणी जाऊन गवत लावून आलं का? काटे लावून आले का?
नाही.
नॅचरल आहे. तुम्ही काही लावा नका लावू, ते काटेन गवत काय करतं, उगवतं.
येतं.
पण आपल्याला मशागत घेऊन त्याला साफ करावं लागतं. तसंच तुम्हाला तुमच्या आत्म्याचं वचनाची तलवार घेऊन तुमच्या देहाचे सर्व निका निगेटिव्ह विचार तुम्हाला साफ करावे लागतील. Praise the Lord.
Hallelujah.
पण जर ही तलवार तुम्ही चालवणार नाही आणि प्रार्थना करणार, कुठं कार्य घडतं? अश्रूच बंद होत नाहीत. काय बंद होत नाहीत?
अश्रू
म्हणजे प्रार्थना करून पण एखाद्या सिस्टरचं बदलचे अश्रूच बंद होत नाही, जीवच सांत्वन पावत नाही. का? तुझा देह एकदम स्ट्रॉंग आहे आणि आत्मा एकदम कसा आहे, वीक आहे.
खाली आहे.
कळतंय? दोन गोळ्या खाव्या लागतात कधी कधी, म्हणजे वरतून पण पट्टी.